मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
पुलावरून उड्या मारणे, स्टंटबाजी करून सेल्फी घेणाऱ्यांना आता सुट्टी नाही. पुराच्या पाण्याच्या ठिकाणी मनाई आदेश. धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे व सध्या पडत असलेल्या पावसाच्या पाण्यामुळे नदीपात्रात वाढ झाल्याने पुराचे पाणी पाहण्यासाठी नागरिक गर्दी करत असल्याचे निदर्शनास येत आहे. आयर्विन पुलावरून तसेच नदी काठावरील असणाऱ्या गावामध्ये काही तरुण मुले व नागरिक पुराच्या पाण्यात पुलावरून उड्या मारणे, स्टंटबाजी करून सेल्फी घेत असल्याचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी एकूण 11 पोलीस ठाणे हद्दीतील विविध ठिकाणी व त्यापासून 100 मीटर परिसरात पूर परिस्थिती सामान्य होईपर्यंत भारतीय नागरिक संरक्षण संहिता 2023चे कलम 163 अन्वये प्राप्त अधिकारानुसार जिल्हा दंडाधिकारी अशोक काकडे यांनी मनाई आदेश जारी केला आहे. संबंधित ठिकाणच्या 100 मीटर परिसरात 5पेक्षा जास्त व्यक्तींनी विनाकारण जाण्यास, फिरण्यास, वावरण्यास, उभा राहण्यास, पाणी पाहण्यासाठी जाण्यास, फोटो सेक्शन करण्यास, व्हिडिओग्राफी करण्यास, रील्स बनवण्यासाठी जाण्यास मनाई केली आहे. हा आदेश दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून ते पूर परिस्थिती सामान्य होईपर्यंत अंमलात राहील असे आदेश दिले आहेत. मनाई करण्यात आलेली पोलीस ठाणे निहाय वाळवा, पलूस तालुक्यातील ठिकाणे पुढीलप्रमाणे: वाळवा, हाळभाग, इस्लामपूर, बहे पूल, ताकारी पूल, भिलवडी, भिलवडी पूल, औदुंबर मंदिर, आमनापूर पूल, नागठाणे बंधारा, सुकवाडी ते तुंग नवीन.